नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण दुःख झाले सोबती ही अप्रतिम अशी कहाणी बघणार आहोत. कॉलेजचा तो पहिला दिवस होता. सकाळी लवकर उठून मस्तपैकी अंघोळ करून कडक इस्त्री केलेला पांढरा शर्ट घालून कॉलेज कुमारसारखं तयार होऊन सायकलवरून कॉलेजला निघालो. कॉलेजचा तो पहिलाच दिवस होता, त्यामुळे खूप उत्साही होतो. नवीन नवीन मित्र मैत्रिणी भेटणार, नवीन सर भेटणार म्हणून खूप आनंदात होतो. नवीन कॉलेज, नवीन माणसं. कॉलेजला जाताना वाटेत एक सुंदर मुलगी दिसली. दारात बसून ती सुंदर अशी रांगोळी घालत होती. सकाळचीच वेळ होती, त्यामुळे तिची सुद्धा नुकतीच आंघोळ झाली होती. ओल्या केसातून ओघळणारे ते पाणी तिच्या गुलाबी गालांवरून थेंब थेंब पडत होते. ती दिसायला खूप सुंदर होती. तिला बघता क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो. तिचं ते मनमोहक रूप बघून मी तिथेच थांबलो. पंजाबी ड्रेसमध्ये ती अगदी खुलून दिसत होती. तिचं लक्ष नव्हतं माझ्याकडे. ती खाली बघून रांगोळी घालत होती. पाठीमागून गाडी हॉर्न करत येते तेव्हा मी भानावर आलो आणि कॉलेजला निघून गेलो. कॉलेजला तर गेलो, पण कॉलेजमध्ये लक्षच लागलं नाही. तिचा तो दुधाळ पांढरा चेहरा डोळ्यासमोरून जातच नव्हता. तिच्या आठवणींमध्ये कॉलेज केव्हा सुटलं हे समजलं नाही. कॉलेज सुटल्यानंतर परत पुन्हा एकदा मी तिथूनच गेलो, पण ती त्यावेळेस दिसलीच नाही. दुसऱ्या दिवशी परत एकदा मी सायकलवरून तिथूनच जात होतो, तेव्हा पुन्हा एकदा ती दिसली रांगोळी घालताना. माझी कॉलेजला जाण्याची वेळ आणि तिची रांगोळी घालायची वेळ ही एकच होती. मी दररोज तिला कॉलेजला जाताना बघत होतो. दिवसेंदिवस ती मला खूपच आवडू लागली होती. एक दिवस कॉलेजला जाताना त्यांच्या दारासमोरच माझी सायकल पंक्चर झाली. त्यावेळेस ती दारामध्ये रांगोळी घालत होती. मला काय करावे हे समजतच नव्हतं. म्हणून शेवटी विचार केला की सायकल त्यांच्या दारात लावून जातो आणि येताना सायकल घेऊन जातो म्हणून. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला म्हणालो की माझी सायकल पंक्चर झाली आहे, मी तुमच्या दारात एका साईडला सायकल लावू का? कॉलेज सुटल्यावर घरी जाताना मी ती घेऊन जाईन. तेव्हा ती ठीक आहे बोलते, तुम्ही सायकल इथं लावू शकता.
त्यावेळेस मी तिच्याशी पहिल्यांदाच बोललो. कॉलेज सुटल्यानंतर मी सायकल घेण्यासाठी त्यांच्या घरी गेलो. त्यावेळेस ती आतमध्ये काहीतरी काम करत होती. मी मोठ्याने आवाज दिला, घरात कोणी आहे का? त्यावेळेस ती हात पुसत बाहेर आली. तिला मी म्हणालो, माझी सायकल मी घेऊन जायला आलो आहे. दारात एका साईडला सायकल लावलेली होती. ती मी घेताना तिला म्हणालो की तुम्ही रांगोळी खूप छान काढता. तेव्हा ती म्हणाली की तुम्हाला कसं माहीत की मी रांगोळी छान काढते? तेव्हा मला काय बोलावे हे सुचलंच नाही. मी तिला एवढेच म्हणालो की दररोज मी तुम्हाला रांगोळी काढताना बघतो. मी दररोज कॉलेजला जाताना तुम्ही रांगोळी काढत असता. दुसऱ्या दिवशी ती दारात रांगोळी काढत होती. मी कॉलेजला जाताना तिला आवाज दिला, रांगोळी मस्त काढताय हा. तेव्हा तिने माझ्याकडे बघत स्मित हास्य दिलं. दररोज कॉलेजला जाताना मला तिची खूप सवय झाली होती. ती सुद्धा दररोज माझी रांगोळी काढताना वाट बघायची. हळूहळू आमच्या दोघांमध्ये बोलणं होऊ लागलं होतं. तिची आणि माझी खूप छान मैत्री झाली होती. कॉलेज सुटल्यानंतर तिच्या घराजवळ थांबून मी तिच्यासोबत तासनतास गप्पा मारू लागलो होतो. तिच्या घरच्यांची नजर चुकवून तिला मी फिरायला घेऊन बाहेर जात होतो. एक एकदा सायकलवरून दिवस दिवसभर बाहेर फिरत होतो. मस्त मजा मस्ती करत होतो. हळूहळू तिलासुद्धा मी आवडायला लागलो होतो. एक दिवस मी ठरवलं, काही झालं तरी तिला आता विचारायचं, आपल्या प्रेमाची तिला कबुली द्यायची. एक दिवस कॉलेजची फी भरायच्या नावाखाली वडिलांच्याकडून पैसे घेतले आणि तिच्यासाठी गुलाबाची फुलं घेतली आणि तिच्या घराजवळ गेलो. तिला बाहेर बोलवलं आणि तिला सायकलवरून बागेत फिरायला घेऊन गेलो. बागेत गेल्यानंतर तिला मी गुलाबाची फुले दिली आणि तिला बोललो की will you marry me, माझ्याशी लग्न करशील का? तिचंसुद्धा माझ्यावर खूप प्रेम होतं, त्यामुळे तिने नकार नाही दिला. तिने सुद्धा मला होकार दिला. दोघे पण भविष्याचे स्वप्न बघायला लागलो होतो. पण एक दिवस तिचे आई वडील आम्हा दोघांना सोबत बघतात, तेव्हा तिच्या आई वडिलांना आमच्या दोघांचा सुद्धा खूप राग येतो. त्यावेळेस तिला ते हाताला धरून घरी मारत मारत नेतात. त्यानंतर आमच्या दोघांची बरेच दिवस भेट होत नाही. काही दिवसानंतर तिच्या वडिलांचा मला फोन येतो आणि ते मला फोनवर धमकावतात की माझ्या मुलगीला परत भेटायचं नाही.
मी बऱ्याच वेळा तिला भेटण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या आईवडिलांनी तिला काही भेटूच दिलं नाही. तिच्या आईवडिलांनी मला धमकी दिल्यामुळे मला खूप राग आला होता. त्याच वेळेस तिचा मला फोन आला होता, तेव्हा ती मला बोलत होती की चल आपण दोघे पण पळून जाऊ आणि लग्न करू. पण मी रागात होतो, त्यामुळे तिला असं काही बोलून गेलो की ती परत मला भेटलीच नाही. आजही मी तिची वाट बघतो आहे, पण ती मला कधीच भेटत नाही. आजही मी तिची वाट बघतो आहे, पण ती मला कधीच भेटत नाही. आजही त्या गोष्टीचा मला पश्चाताप होतो की मी असं का बोललो तिला की ती मला कायमची सोडून गेली. ती नेहमी एक गाणं गुणगुणायची. त्या गाण्याचे बोल आजही कानावर पडले तरी तिच्या आठवणींमध्ये डोळे भरून येतात. आशा करते की मित्रांनो तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.